आज तर क्वार्टर नाही आणली तुला काय नाही.
अरे क्वार्टर क्वार्टर करून गिरायकाचा पत्ता नाही, काय क्वार्टर क्वार्टर लावली काय नाही.
येतील रे गिरायक, येतील आवर. काहीतरी आपल्या संध्याकाळी धंदा होणार आपला.
अरे 180 क्वार्टर आणायला, ओशी आणायला पैसे नाही राहिले आपल्याकडे.
आता गिरायक आले ना, संध्याकाळचं काम होईल ना आपलं.
हं, हं. बरं बरं, वाईन शॉपला गेलो होतो, त्याला म्हणलं संध्याकाळी पैसे देतो, 2 क्वार्टर द्या.
हा. हा. हा.
तुम्ही लवकर पैसे देत नाही म्हणे. अरे म्हणलं आजच्या उद्या पैसे देऊच राहिलो ना आम्ही,
पण धंदा झाला का लगेच तो तेच म्हणा आम्ही.
देतोच ना.
हा, पण काय गिरायक येऊच गिरायकाची वाट पाहते फक्त आपण.
10-10 क्वार्टर होत्या दिवसाचे आपल्या.
बरं आल्या का गिरायक दाबून आणायचे पैसे मोकार घेऊन.
लय बाई. हं, हं. नाही पण आज रेट थोडा जास्त सांगू.
थोडं रेट वाढव सांगा.
हं, हं.
नाही, आधी करून घ्यायचं, आधी करून घ्यायचं.
मग मग मागायचं पहिले करायचं.
हा, आधी करून घेऊन मग पैसे मागू.
पाहू आता किती गिऱ्हाईक येतात, एक येतात का दोन येतात.
येतील रे आज.
दोन गिऱ्हाईक आले तर दोघं जण करू.
काय आता 12 वाजले.
काय दोन गिऱ्हाईक आले तर दोघं जण करू, एक आला तर मग मागून पुढून करू.
हा हा बघा ये.
हा मागून पुढून करू मग.
हा हा चालेल.
चालेल.
तर मग आळीपाळी करू आपण.
हा आळीपाळीनं करू.
हा आता माहिती आहे मला अगोदर लागत आहे.
चालेल. हा मी नंतर करीन तू. हा अगोदर अगोदर मी नंतर करीन.
हा मी तर काय दम काढीत नाही.
हा चालेल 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 चालेल, काय हरकत नाही.
फक्त मॉडेल चांगलं आलं पाहिजे.
अरे पण त्या दिवशी जे आलते ना त्याला टॉप होते राव.
मॉडेल जर चांगलं आलं ना. हा अरे सारखं पात्रच नाही.
हा हा. एवढे डोळे होते त्यांचे, बोकरावाने पाहत होते.
अरे मी कालच वर पाहायचं, खालून मी खालून पाहायचं.
हा कालून लय मोठाले होते त्यांचेवाले, लय मोठाले होते.
हा
आता असं जड काऊन पडला काय माहिती, काय मुंग्या येऊ राहिल्या का काय काहीच कळेना. बरोबर खाता येईना आणि काहीच होईना, लयच अवघड झालं.
अरे गिऱ्हाईक आले, नीट बस. गिऱ्हाईक आले, गिऱ्हाईक आले, गिऱ्हाईक आले.
हे आहे बाई, यांच्याकडून पाहते विचारून का.
काय?
तुम्ही ते चोळणार आहे ना?
हा मी ते चोळणार बाबूराव.
हा का?
हा
आणि हे
दोघं जण चोळीतो.
ते आहे ना ते सपकाळ काका आहे.
हा
महादेवा चोळून लय दुख राहिलं.
काय काय
हो काय सांगतो मला, मला ना खाता येईना आणि काहीच होता येईना.
म्हणजे तोंड चोळायचं, तोंड चोळायचं का?
वर वर तोंड
मग काय खाता येणार?
मग खाता येईना, मग काय चोळायचं नेमकं?
तो चोळायचं काय नेमकं?
अहो तुम्ही फक्त चोळून द्या, लय दुखत, मी सांगते ना तुम्हाला.
तुला खाता येईना बाई, आज काय एकच आजार सांग ना तवाला.
अरे अरे काय छातीपाशी सूज आली असेल ते चोळायचं असेल.
अहो वर होईना खाली होईना. काय
ना
हा छातीपाशी सूज आली असेल.
नाही नाही, वर खाली होईना म्हणून चोळा.
हा हा बरोबर.
मग थांब मी चोळतो.
हा येड झाले का?
काय काय
अहो मग हात वर खाली होईना.
हात?
हा येत बा का सुजला आणि ते असं होईना ना, मला जेवता येईना, लय दुख राहिलं पाहा ना तेवढा.
ए तू चोळ राहत तिच्याकडे त्याच्याकडे
हात
तुम्ही म्हणे मी चोळतो.
पण तिथं छातीपाशी सूज आलेली दिसती हो.
नाही त्याच्याकडे नाही गप्पी बाबा,
बस.
नाही हो, इकडे कुठे
काही नको बोल रे. ए तू याच्याकडे चोळायला तो हात चोळ.
तुम्ही जा.
काही झालं कोणी जरा एक तर गिरायक, एक तर गिरायक 2-4 तासाना दिवसभरात एक आलंय.
अरे सूज आली सांगू राहिलो मी काय. अरे बघ मग घे चोळून, घे चोळून, घे चोळून.
द्या ना चोळून.
नाही मी नाही चोळत बाई, ये चोळते.
चोळा हो. अहो इथं चोळायला मग
अहो मी हात नाही चोळीत, मी पाय ते चोळतो.
शक्यतो आम्ही पाय चोळीतो ना.
अरे दे रे चोळतो आता ना.
अरे काय चोळीतो?
अरे दे चोळत. अरे तेवढं तुला समाधान वाटलं की.
काय चोळीतो? या बाई, या इकडे या.
त्यांना समाधान वाटत. अहो लय दुखत हो काका, काय सांगा.
घ्या घ्या
या इकडे इकडे.
हा द्या चोळून.
ते माग नाही हातच काम नाही.
तू इकडे सरक ना जरा.
नाही चालू तो.
पण मी एकटा.
हा मग तो नाही
अरे तू
आ अगो असा असा लयच बेकार दुखू राहिला तो.
तूच चोळ. कारण ते बाईच्या हातातच मावल्या, मावल्या हातातच मावणार नाही, कुठं
अगं
अरे
बसतो चोळी?
म्हणजे
अहो ते दंडच काय वाटले तुमचे?
अरे
हा हा
आणि मग दंड हातात मावती नाही.
इथून धरावं लागेल रे खालून. हा इथून धरावं लागेल,
शे अंगठ्यापासून
ए तुला जसं चालतं इथंच चोळ.
अंगठ्यापासून शे.
पण थोडं सांग ना मला, धरता येईना नाही बाई, लय टाईट आहे.
अगं बाई गो.
हा, दमा दमाने घे, दमा.
हा आता तो म्हणे दे चोळून.
पहिले सांगितलं ना आपल्या पाय चोळायचा जाईल. बरं ते चोळा थोडं थोडं नॉर्मल ते चोळून थोडं तेल लाव वाटलं सर.
अगं अगं बाई गो.
हा हा सापड आहे आहे आहे.
अ बापरे. आ इकडे कुठं?
बरोबर आहे बाई, थोडी
बरोबर आहे.
आ आई ग, काय करू आता ग, लय पाय बधीर झाला.
चोळ काढून लाग.
ए देवा, चोळायच्या बाबा जाऊच जगते का नाही मी? आई ग, आ, अरे बापरे.
बर बर, आता ना थोडं टाईट करा.
आ, आ, ओ काका, चोळणार तुम्हीच आहे का?
बर झालं झालं, यांचं झालं आता, वसत यांचं झालं, झालं
हा
हा अरे
झालं यांचं.
आई गं, अहो, चोळा ना.
अरे काय काय चोळू मी आता,
अहो त्यांनी इथून शिर सोडून दिली.
अरे थोडासा हात द्या ना त्यांना.
ते टाईटच करीन आता,
हा हे घ्या.
टाईटच करीन ते आता, परत धरावं लागेल.
हा तुमचं काय आहे?
अहो बा, पाय गो, पाय दुखू राहिला लय आता.
अहो इकडे या.
पायाचं इकून जा मग.
इकडे इकडे
हा इकून
हे कोण आहे का?
हा इकडे या, माकडे
घे, पाय चोळीतो.
अरे ग, एक म्हणते
यांचं झालं का मग आम्ही दोघं जण दोन पाय चोळीतो.
मी हात
हा का?
हा
अहो दोन नाही, एकच चोळायचंय.
हा या बसा. हा बाई उठ, काय बरं तू उठ.
बर बर, हा झालं तुमचं आता.
अहो अजून झटका
अरे उठ काय बाई, तो जात का तिकडे घरी पण एक ताब्या.
नाही नाही, झटका दिला आता. 300 रुपये झाले वस्तात यांचे.
हा ते पैसे पैसे
पैसे द्या 300.
पैसे
हा 300 द्या.
हा पैसे.
झटका दिला.
अहो 300 द्या, अहो 300 द्या ना, पैसे देऊन जा ना, पैसे देऊन जा ना,
हा
अहो पण तुम्ही
असं काय करता?
नाही
हा बस का आता?
हा हा अतिशय बरोबर.
हा दे बरं
हा दे ना, उठून
हा
पैसे पैसे.
उठून उठून.
300 द्या.
काय ते पैसे हो?
बाई फाकवा पाय.
यार थांब ना. आहे चोळा त्या बाईचा हात मग शांत राहते.
बर बर ठीक, बर
कस काय
नंबर आहे ना, मी दिली नाही तुला ती बाई.
बर. नाही म्हणलं दोन्ही फाकवतील.
आता वाटो वाटो घेतला का नाही आपण?
बरं ठीक,
आले मान नशिबात बाई,
तुम्ही
हा ठीक आहे ठीक.
मग मला चोळू द्या.
हा चल, नाही मी काहीच बोलत नाही आता.
आता काही मध्ये बोलू नको. हा
हा
दोघे चोळीत आहे का?
बरं बाई, हा दोघे चोळणार आहे, पण त्याला हात चोळायला देतो त्या बाईचा आणि मी पाय चोळीत राहतो.
हा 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 मग मा पाय दुखतोय.
कारण मला ते बाईचं आहे ना लय मोठं होते ते दंड, ते धरता ज्याने हातातच बसा ना.
हा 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 नाही नाही, अहो माय बारीक आहे पाय.
मग काय करू सांग? मग याला म्हणलं दे चोळू कसं कोयना नाही चोळ.
आणि त्यांची इथं छातीला सूज आली होती,
अगं
हा का?
छातीला सूज येईल होती त्यांच्या, यांच्या छातीला सूज दिसते थोडी.
हा हा हं. अहो लाडूचा डबा काढायला.
यार बापरे, तू सकाळी सकाळी दारू पिऊन आला घरी, चष्मा लावेल तरी तुला दिसतंय.
अरे छातीला सूज दिसू राहिली मग कर काय करायचं तुला कर, मी असा बाजूला बसतो.
बरं बाई, काय झालं म्हणजे?
अहो लाडूचा डबा काढायला गेले शिडीवरून रपक्यान खाली पडले.
अरे अरे बर, म्हणजे खूपच गेला का?
इडूनच गेला उपदून. हा खूपच गेला डायरेक्ट इडून आहे ना, रगा लागल्या अशा
अरे अरे हा का? मग घरी मला फोन केला असता, मग घरी दाबून दिला असता ना.
दरवाजा. हं. तुम्ही घरी येते?
हा मग आता तुम्हाला इथपर्यंत तकलीफ झाली ना चालायची, मग मला फोन केला नंबर नव्हता का मला?
हा? अहो नाही ना, तुमचा कुठं नंबर आहे माझ्याकडे?
तिला कोणाला विचारलं असतं ना का बा त्या चोळणाराचा फोन आहे का नंबर?
हा म्हणजे एवढं नाव आहे का तुमचं?
हा बाबरा चोळ्या चोळ्या.
बाबराव चोळ्या म्हणला बाई
हा चोळ्या.
आम्ही दोघं बरोबरच असतो.
तो.
बापरे शांत बस आता, मी बोलतो त्या बाईच्या काही.
हा हा
आता दोघं बरोबरच असतो म्हणलं.
बरं बाबराव चोळ्या द्या सोडून मग आता लय का.
बरं मी चोळी तर चोळायचं नाही काही. ऐका कसं आहे, पण मग आता ते पैसे बाई 1100 रुपये देतो आपण.
हं. हा, बरं पैसे किती घ्याल सांगा? 1100 रुपये एका पायाचे?
हा. हो. मग तो एकच पाय दुखतोय ना.
अहो मी गरीब आहे हो. हा.
बरोबर ना?
हा.
तो पाय नाही ना, मी एका पायाचे 1100 घेतो.
अहो 1100 लय वाटते ना.
मग आता काय करू सांग?
थोडी कमी करा.
नाही, तुझ्या घरी आला असतो ना तर कमी घेतलं असतं.
हं. अहो करा थोडे, मा तोंडात पाहून गरीब आहे मी, करा.
बरं, 700 रुपये द्या आता.
हं. हे बघ, एक सांगू का, 400 रुपये देतो मला, द्या चोळून. हं.
लयच गरीब आहे काय तू?
हा मग तुम्हाला काय सांगते?
बरं जा, 400 नको देऊ मला.
घराला घराला जिना नाही, शिडी आहे, शिडीवरून खाली.
जायला मी तसंच चोळून देतो तुला. मी काय होतं ऐक ना, तसंच देतो चोळून तुला.
हं. हा का?
हा.
मग तर बरं होईल.
जरा गरीब हा.
त्याला काढायला तर लाव, काढायला तर लाव.
हा.
काय?
बरं मी काय
पायातली पट्टी.
हा हा, नाही नाही, पट्टी राहू दे तशी.
नाही ते नाही ते नाही काय, मी वरून दाबितो.
हं.
ते लोकं बाई माणूस आहे, असं कुठे एवढं वर करू एवढं अरे गापाच रे.
नाही म्हणलं काढायला लाव म्हणलं.
हे काय काय तुमच्या हाताखाली आहे का?
अरे ते असंच आहे. पाय का पाहत राहते आणि पाय का तोंड करीत राहते.
नाही नाही, आता खाली नाही, आम्ही दोघं पार्टनर आहे. हा, दोघं पार्टनर आहे.
पार्टनरशिप मध्ये आहे तुमचं? मग तुम्ही हात चोळीत आणि हे पाय का?
हा, असं आहे ते.
म्हणजे वाटून गेले का?
वाटून गेले.
बरं बाई, आता करू सुरुवात.
हं.
हा?
हा करा ना मग.
हं?
अहो लय रागा लागला, करा.
बरं कळ काढ हाताला काय लाग. बरं मग बाई करू सुरुवात.
हं.
बरं कळ काढशील ना तू?
हा करा ना. हा काढीते ना.
हा हा, कारण काय मला लय दाबावं लागणार आहे, कारण ते खोळखोळा व्हायला ना.
आता काढावंच लागेल पायासाठी. काय? हा हा.
ते खाल्लं चोळीत आणि मी वरचं चोळीतो.
खाल्लं म्हणजे?
हा, ते पाय चोळीत आणि मी हात चोळीतो ना, हात वरचे चोळीतो. हा हा, मी वरचं चोळीतो, ते खाल्लं चोळी, कमरे खालून ते चोळीते, कमरेच्या वर मी पुढं.
हा हा हा, त्या बाईचा हातच चोळीतो मी. हं. हा नाही मा हात भीत नाही, मा फक्त पायच गेलाय. म्हणजे गेला म्हणजे हे झालाय, पडले ना वरून खाली.
घ्या करून तुमचा.
हम्म.
बरं करू का सुरुवात मग?
हा बरं, कसं करू पाय? असं करू का दोन्ही करू का?
आता काय सरळ करा, असं करा.
हा हा बरं.
मी बरोबर आहे, इकडून सुरुवात करतो, इकडून इकडे येतो.
हा बरं बरं, चालेल चालेल.
चला हा, करू सुरुवात.
हो. हा करा सुरुवात.
बरं.
ऐक,
आबा कळ काढा.
अहो थोडं हळूहळू.
आबा कळ काढ.
हं, हं. आई हो.
दाबू नका हो. आबा शेवटी दाबूनच ते करावं लागणार आहे.
हा हा, पण थोडं हळूहळू दाबा ना.
हा दाबू राहिले ना.
हा आई आई ग, ये देवा, आता मरत आहे काय मी?
थांब थांब थांब.
हो हो बाबराव चोळे, हो तुम्ही सोडा ना, पाहिले रागा लागले, सोडा सोडा सोडा, हो सोडा.
हा
धरून ठेवावं लागणार.
नाही नाही, तुम्ही हात काढ, हात काढ.
आई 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 आई,
ती म्हणजे काय थोडी हालचाल नाही झाली पाहिजे. तुम्ही दाबू नका.
आ, काय करू?
थांबा बाई, बाई दाबू दाबून नरम करावं लागेल.
आई अहो तुमचा हात लय कडक आहे हो.
थांबा, घाई करू नका. अहो आता कडकच राहते ते, मग दाबायला कडकच.
हा
करा वर पाय, करा पाय असा हळू.
आई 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 आई. हा हा हा. अहो हळूहळू करा, अहो होत नाही ना वरती.
थांब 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 थांब.
हा
हा हा, मध्ये घाला, मध्ये घाला, मध्ये घाला.
थोडा धर रे, लोटला थोडा हळूहळू लोट. हा मध्ये थांबा, असं करा.
हा, हा.
हळूहळू वर करा बर का. अहो लय दुखून राहिला ना.
हा पाय
गेलं गेलं
हा हा गेलं.
आता काय
गेलं. हा, पाय वर गेला ना.
हा
हळूहळू बरं का.
हा
आई आई आई, ओ, हळूहळू हळू हळू करा वरती.
हा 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 हा, गेलं.
अहो लय दुखून राहिला हो. अरे देवा, आई ग, गेलं.
हा गेलं.
काय
हा
पाय वर गेला ना रे, तेच सांगू राहिलो ना मग.
हा हो, हो.
आई ग, ए बाबू.
हा हा, बस बस बस
बस
हा आता करू खाली?
बस. हा, खाली करा आता.
थांब थांब,
हा,
आई ग
थोडा थोडा हळूहळू आता, हळूहळू हळू.
धरलंय का? हा,
आई आई ग.
थांब, मी धरलं इकडं.
आता कसं वाटत?
हा थोडस बरं वाटत आहे
हा
तो हात काढ, हात काढ तू.
आता.
हा.
आई
हा, इथं आणा, इकडं आण, इकडं इकडं आण, माझ्याकडं आण.
2 मिनिट.
हा, आणि इकडं ये.
सारखं धरा.
हे काढायला
हा, बोट तू बोट ओढ आता.
हा, ऐक.
काढायला लावायला पाहिजे होतं रे.
नाही, काही नाही, बोट ओढ.
काय?
ये पट्टी
हा
हा बरं, हा हा हा,
पायातली.
हा हा
आवर.
तू काढायला नाही लावलं.
हा.
थांब थांब थांब. हा बस. राहू. हा.
आई आई ग.
ओढ बोट.
अरे ओढले ना आता.
खटकन वाजे पाहिजे ना.
ए, बाबू, हलतो.
ऐका.
ए बाबा, हा इकडं कळा लागत, एवढं जोरात नका ना
थांब, इकडे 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 सरक लागला का? मग
अरे म्हणून म्हणलं.
ओढू.
आता एक करा, बस मी तुला एक
हा?
हा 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 हा
सांगतो, पडला ना तर मला फोन करा, मी संध्याकाळी येईल वाटलं सर, मग तुम्हाला
हा,
हा हा.
रात्र
दोघं येऊ. हा, दोघं येऊ, आम्ही बरोबर शेजारीच राहतो ना.
दोघं येशाल का? हा हा, चालेल चालेल.
हा.
तर मग मी येईल आणि मी चोळून देईल मग.
हा, मग मला मला पाय दुखतो, येता नाही येणार ना हो तुम्ही.
काय हा, पण मग तुम्ही येऊ नका, मला नंबर घ्या माझा आणि कॉल करा मला.
हा हा, बरं चालेल. तुमचा नंबर द्या बरं लिहून मला एक कागदावर.
हे काय काय करते माहिती का?
हा, ए, नंबर लिहू, नंबर लिहू द्या ना.
हा
देतो देतो.
का ते घरी कोणी नसलं ना तेव्हा मला बोलवा, मग आपण निवांत चोळू.
हा. हं. घरी कोण नसल्यावर?
तुमच्या घरी.
हा हा हा, म्हणजे निवांत सोडायला.
हा, 12 वाजेपर्यंत हे चोळतील.
हा, निवांत म्हणजे कसं राहत आहे, निवांत चोळायला माझ्या वाटत कसं राहते, गर्दी राहते, लोड माणसावर लोड येतो, घाबरून जाते ना माणूस.
हा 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 हा. बरं बरं बरं.
त्याच्यामुळे मग काय ते निवांत असते ना, मग माणूस चोरे चोळीत राहील.
हा, चालेल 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 चालेल.
काय मत तुमचं?
12 वाजेपर्यंत हे चोळतील
हा
हा
आणि एखादा तास पुढचा मी चोळून देईल मग.
हा,
हा हा, मग चोळीतो ना
हा का, म्हणजे एवढे तास चालशील का तुम्ही? ए बाबा.
नाही
आम्ही दोघे.
हा
त्याला शक्यतो नाही जमत आहे, पायात जमत.
हा
हा, तुम्हाला जमत आहे.
मीच चोळणार आहे.
हा, मी थोडा थोडा वेळ चोळेल मी.
बरं बरं
त्यांचं झाल्यावर तुम्हाला त्यांना दम लागला तर मी चोळीतो.
मग आता तो
बरं बरं, चालेल चालेल.
हा
बरं पहा वर खाली करू.
हा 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 हा, थोडा थोडा रागा कमी झाला बरं का आता.
हा हा, रग कमी झाली ना,
रागा कमी.
हा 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 हा.
फरक पडेल, घाबरू नको. आणि नाहीच वाटला तुला फरक तर मला संध्याकाळी फोन कर, मग मी चोळायला येईल.
तुम्ही आहे. हा, बरं बरं, चालेल चालेल.
हा चालेल ना?
हा, चालेल.
तुम्ही धरलं होतं ना मस्त? धरलं होतं ना?
हा हो हो.
हा?
हा हा हा
नस
बरं पहा बरं, उठो
हा न
नस धरले.
उठो, पाहता का आता?
उठून.
पहा बरं उठून मला सांगा.
तुम्हाला पकडू लागू का?
हा,
पकडू.
हात धर,
हा?
थोडं थोडं.
उभा राह उभा राह. हा, हात दे हळूहळू नाही.
आई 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 आई.
पहा बरं का.
हा, सोडा सोडा, आता जाते मी.
हा हा हा, जा.
काय नाही काय नाही.
हे आलं बाई,
हा, जाते. हा
चालू पहा थोडे
तकडे झाली.
हा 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 हा
थोडे चालू पहा, चालू पहा.
पैसेच काय झालं?
ए जाऊ दे रे,
हा
हा.
काय नाही, जाऊ दे.
ए अरे तू बोलला ना 700 द्या,
ए जाऊ दे, नको.
तुम्ही घरी आल्या देते ना तुम्हाला.
घर देशील का?
हा, आता
बर चालू
म्हणजे हे बी घरी देणार का?
माकडं हा, टाईट चालू का?
थोडे टाईट चाल, टाईट. हा, अशी येईल नको. हा, पाय चालू पाय.
हा, बरं. हा, येते येते.
हा
हं.
हे काय काय रे?
काय बरं बाई नीटच केली मी. हा
अरे त्या क्वार्टरवाल्याचे 360 रुपये घ्यायचे, 18 दोन्ही 36, आणि तू प्रत्येक बाई आली का पैसे घेऊन राहिले, हे भानगड काय?
ए मरू दे मला माणूस की काय.
अरे ती 700 द्यायला तयार झाली होती आणि तू 400 नाही घेतले आणि पैसे नको देऊ.
हा नको मला नको सांग. अरे बस बाई, अरे गरीबाची बाई, गरीब आहे, मला दयामाया आली, लेकरा बाळाची पाठी तिची कुठं बसवते करीत.
आणि बर हे पण मान, पण आता ऐकून घे ना, आज फोन करील, फोन करील आज ती संध्याकाळी, मग जाऊ.
संध्याकाळी मला करेल फोन. तू का येतो आता?
हा कुठं नाही, 12 वाजेपर्यंत तुझं चोळून झालं का मग पुढे एक तास मी चोळील.
तू का येतो? हा काय नाही काय नाही, तिला काही आराम करायला नको का तिला?
का बरं?
बाय नाही नाही नको रे बाबा, नको नको.
मग 2च्या नंतर करीन ना आराम. अरे काय असं करू राहिलं?
मला जाईल 12 वाजेपर्यंत चोळायला. वय जाऊ आता, उधार 90 घेऊन ये मला. वय हा हा एक आण जाय.
90 एक आणून दोघं जण मारू. तर येऊ का मग मी?
हा लवकर ये.
चल.